ज्या वेळेस माणसाचं मन बदलतं ना, त्यावेळेस माणूसही त्याच्या मनाला सुरुवातीसारखं करू शकत नाही. माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम करता आणि त्या व्यक्तीने तुम्हाला सोडण्याचा निर्णय केला आहे तर त्या व्यक्तीला कुणीही अडवू शकत नाही. तुम्ही त्याला किती पण शपथा द्या, आपल्या प्रेमाच्या, आपल्यासोबत पलंगावरच्या, बोलण्याच्या, चालण्याच्या, तुम्ही जितक्या शपथा द्यायच्यात ना तेवढ्या शपथा तुम्ही त्या माणसाला द्या, तरीसुद्धा तो माणूस तुम्हाला सोडल्याशिवाय राहत नाही. आणि जर तुम्ही त्याच्या पाठीमागं लागलात तर तुमच्यासोबतही असंच होऊ शकतं जे या घटनेमध्ये घडलेलं आहे. एक चंदर नावाचा माणूस होता जो की पस्तीस वर्षाचा होता. त्याला एक बायको होती, दोन लेकरं होते, संसार होता, सगळं काही सुरळीत ठीक होतं. आता बघा, एक कहावत आहे, एक घरवाली आणि एक बाहेरवाली. काही लोकांना असला खूप जास्त नाद असतो की बाबा त्यांना एक बाहेरची पाहिजे, एक घरची पाहिजे. तर जो चंदर आहे त्यालासुद्धा एक बाहेरची पसंत आली आणि त्याने तिच्यासोबत नातं जुळलं. तिला याच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिला. काही वर्ष राहिला. काही वर्ष राहिल्याच्या नंतर ती जी मुलगी आहे त्या मुलीचं लग्न ठरतं. लग्न ठरल्याच्या नंतर चंदरला माहीत झालं की हिचं लग्न ठरलेलं आहे. तेव्हा चंदर असा कावरा बावरा होतो आणि तिला म्हणतो की तू लग्न मोडून टाक, तू त्याच्यासोबत लग्न करू नको. कारण की याचं मन तिच्यामध्ये इतकं जास्त अडकलं होतं की त्याला स्वतःला माहीत नव्हतं की नेमकं झालंय काय आणि काय व्हायचं राहिलं आहे. आता त्याची जी प्रियसी आहे ती म्हणली की बाबा आपलं नातं आपण जास्त दिवस नाही ठेवू शकत, माझं लग्न ठरलं नव्हतं त्याच्या अगोदर ठीक आहे, तुझं माझं नातं होतं, काही विषय नाही, तू मजा घेतले मी मजा घेतले, पण आता माझ्या घरच्यांनी एका दुसऱ्या मुलाशी माझं लग्न जोडून दिलेलं आहे आणि आमची सोयरीकसुद्धा झालेली आहे आणि मला तो मुलगा खूप जास्त पसंत आहे, तर तू माझ्या नादाला लागू नको, मला सोडून दे. जितकी मजा तुला घ्यायची होती तू घेतली, तेवढी मजा मला घ्यायची होती मी घेतली, आता तू मला का परेशान करतोय? पण चंदर म्हणत होता की ते काही पण असो, मला तुला सोडायचं नाही आहे, तुझ्यात माझा खूप जास्त जीव अडकला आहे. भलेही याचे लेकरं घरी असो, याची बायको घरी असो, त्यांचं काही घेणं देणं नाही याला. याला फक्त ती आवडली होती आणि याला फक्त तिच्यावरच प्रेम करायचं होतं. आता ती मुलगी याला म्हणायला लागली की बाई आपलं जमत नाही आता, तुझं लग्न झालेलं आहे, एक बायको आहे, तुला लेकरं आहेत, अरे तू माझ्या संग लग्न करतो का? हा म्हणतो हो करतो. पण ही म्हणते की मी तुझ्यासोबत नाही ना लग्न करू शकत, अरे मी एकदम प्युअर आहे, मला <laughs> माझं लग्न नाही झालेलं, माझं पहिल्यांदा लग्न होतं आहे, मी जर दुसऱ्यांदा लग्नाची असली असती तुझ्यासोबत केलंही असतं, पण माझं पहिल्यांदा लग्न व्हायलं आणि मी तुझ्यासोबत लग्न कसं करू, दुसऱ्या परण्यासोबत मी लग्न करू तरी कसा? तो म्हणला की मला काहीच घेणं देणं नाही, मला फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे, तुझ्यासोबत रिलेशन ठेवायचं आहे, तू काही कर मी तुला सोडणार नाही. आता ती मुलगी बरेच दिवस मधात जातात, ती मुलगी त्याला बोल न बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला टाळण्याचा प्रयत्न करते, पण हा चंदर त्याच्या घरापुढे जाऊन उभा राहतो, तिला सतत फोन करत राहतो, नवीन नवीन नंबरवरून फोन करत राहतो, तिला भेटण्याचा प्रयत्न करत राहतो, ती जिथं जाईल तिच्या मागं तेवढं जात राहतो. मग एक दिवस ती काय करते, तिच्या प्रियकराला म्हणजे सॉरी तिचा जो सोयरीक झालेला नवरा आहे तिच्या नवऱ्यापाशी जाते.
आणि त्याला म्हणते की मला एक माणूस ना फार परेशान करतोय आणि तो एवढा जास्त परेशान करतोय की मी सहन करू शकत नाही. एक तर त्याला रस्त्याच्या बाजूला काढ, नाही तर आपलं लग्न तुटलं. आणि ही दिसायला चांगली असल्यामुळं काय हिचा जो लग्न करणारा नवरा आहे तोही म्हणला की बाबा ठीक आहे, कोणता आहे तुला परेशान करणारा मला दाखव. आता ते असतं ना की नवीन नवीन लग्न व्हायलं आहे, जर त्याच्या बायकोला कोणी परेशान करत असेल तर अंगामधलं रक्त असं सळसळ सळसळ करते, तो कुठलाही विचार करत नाही. आणि याच्यामध्ये त्याने हेही विचारलं नाही की तो तुझा कोण लागतो का काय नाही, त्याने सरळ ॲक्शन घेतली. त्याने त्याच्या दोन मित्राला बोलवलं, त्याला दोन मित्राला सांगितलं की अरे भावांनो, तुमच्या वहिनीला कोणतरी परेशान करतंय, त्याचा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. मग याने त्याला एका पुलाखाली बोलावलं. पुलाखाली बोलावल्याच्या नंतर हा त्याच्यासोबत बोलायला लागला, हे तोही याच्यासोबत बोलायला लागला. हा म्हणला की मी तिचा होणारा नवरा आहे, तू तिला का परेशान करतो? तो म्हणला की तू तर होणारा नवरा आहे, ती तर माझ्यासोबत कित्येक दिवस राहिलेली आहे. असं म्हणल्याच्या नंतर त्याला राग आला, याला राग आला, दोघांमध्ये भांडणं झाले आणि चंदरचा जीव गेला. त्याचा मृतदेह तिथं सोडून दिलं. त्याच्या अंगावरचे जे काय किमती वस्तू होत्या त्या किमती वस्तू घेतल्या, गाडी लपवली, परत काय जे काही निशाण वगैरे असतात ते सगळे लपवले आणि तो तिथून निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर जी चंदरची बॉडी आहे ती पोलिसांना सापडते आणि पोलिसांना असं वाटतं की बाबा ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल त्या कारणामुळं असला कार्यक्रम झाला. पण चंदरच्या घरचे जेव्हा चंदरची बॉडी बघतात त्यावेळेस ते म्हणतात की याचा ॲक्सिडेंट नाही आहे, याचा खून झालेला आहे आणि याचा खून दुसरं कुणीही केलेला नाही, याच्याच प्रेयसीने केलेला आहे. त्याची बायको, त्याचा भाऊ, त्याचा बाप सगळेजण हेच म्हणतात. तर पोलीसवाले म्हणतात तुम्ही कसं काय असं म्हणू शकता? तर त्याची बायको आणि त्याचा भाऊ म्हणतो की बाबा गेले काही दिवस झाले हा घरामध्ये भांडणं करतोय आणि हा म्हणतोय की मी तिच्यापाशी जाणार, मी तिच्यासोबत राहणार, तिच्याशीच लग्न करणार. तर घरामध्ये सुद्धा याची वादावाद होती आणि याच्या फोनवर नेमका एक फोन आला होता आणि तो फोन होता या मुलीच्या नवऱ्याचा आणि त्याने याला बोलावलं होतं आणि त्याने याला असं बोलावलं होतं की तिच्याबद्दल तुला बोलायचं ये. तर हा तिथं गेला होता. याला वाटलं की हां चला आता तिथं जाऊन आपण त्यांना सगळं सांगू, मग ते खरं पकडतील आणि मग तिला सोडून देतील आणि मग ती आपल्यापाशीच राहील, असा याने विचार केला होता. पण थोडंसं उलटं पलटं आणि याचा जीव गेला. आता असं झाल्याच्यानंतर मग जी चंद चंदरची गर्लफ्रेंड आहे, प्रेयसी आहे, तिला पोलिसांनी पकडलं, तिच्या होणाऱ्या नवऱ्याला पकडलं आणि जे दुसरे दोघंजण होते ते आताही फरार आहेत. तर त्यांना जेल झाली, त्याच्यावर कारवाई वगैरे चालू आहे. तर ही जी घटना आहे ना इथं संपली, खलास, चॅप्टर क्लोज. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की अशा घटना ना लागल तेवढ्या घडतात आणि ही जी पूर्ण घटना आहे ना ही फरीदाबादमध्ये घडलेली घटना आहे. आणि जे होता आपला काय म्हणतो ते त्या प्रेयसीचा नवरा, तो दिल्लीमध्ये राहत होता, विनोदनगरमध्ये. तर माझ्या विचाराने जर असं काही असेल तर सोडायला पाहिजे. बघा कसं आहे ना, जर तुम्हाला संसार आहे, तुम्हाला लेकरं बाळ आहेत आणि तुमचं मन दुसऱ्या कोण्यातरी स्त्रीवर अडकलेलं आहे आणि त्या स्त्रीचं लग्नसुद्धा झालेलं नाही आहे आणि कदाचित तिचं लग्न ठरतं, लग्न ठरल्याच्या नंतर ती जर तुम्हाला म्हणत असेल की बाबा माझं लग्न होतं आहे, आता आपलं रिलेशन संपलं, तू तिकडं मी इकडं, तर तसं वागा. तुम्ही तिकडं व्हा, तिला तिकडं जाऊ द्या, तिला तिचं सुखी राहू द्या, तुम्ही तुझं सुखी राहा. असा हट्ट पकडू नका. कसं असताना जीव एकदाच येतो आणि एकदा का जीव गेला ना की नंतर परत येत नाही. असं नाही की ते मोबाईलमधलं रिचार्ज संपलं परत रिचार्ज टाकलं, नाही आहे भाऊ. एकदा गेला तो गेला, नंतर त्याचा विचारही येत नाही कोणाला. समजलं? तर काही शिकायला भेटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, हे चॅनल आपलं नवं आहे, जे जुनं चॅनल होतं त्याच्यावर हॉरर स्टोरीज टाकतो आहे मी ऑडिओ, कारण की ते खूप डेट झालेलं आहे चॅनल. त्याच्यावर आता चाललं तर चाललं, नाही तर देवाच्या नावावर काम करणं आपलं काम. ओके, ठीक आहे, गुड नाईट.